गरोदर नवविवाहित तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा प्रकार शुक्रवार तारीख सतरा रोजी दुपारी उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली. रेणुका ज्ञानेश्वर मतकर, वय एकोणावीस वर्षे, राहणार वरखेड, तालुका गंगापूर असे घटनेतील मयत विवाहितेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास मयत विवाहितेचा पती ज्ञानेश्वर हिराचंद मतकर याने पत्नी रेणुका हिला गंगापूर येथील शासकीय रुग्णालयात आणले होते. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ती मयत झाली असल्याचे घोषित करताच त्याने पत्नीचा मृतदेह बेवारस सोडून रुग्णालयातून पळ काढला. याची माहिती विवाहितेच्या माहेरकडील नातेवाईकांना मिळताच नातेवाईकांचा मोठा जमाव गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात गोळा झाला. सासरच्या मंडळींनी दगाफटका केल्याचा आरोप करत जोपर्यंत सासरच्या मंडळीवर गुन्हा दाखल करून अटक करत नाही तोपर्यंत माहेरच्या मंडळींनी उत्तरीय तपासणी होऊ न देण्याचा व मृतदेह ताब्यात न घेण्याचा पावित्र्य घेतला. त्यानंतर शिल्लेगावचे पोलीस उपनिरीक्षक नजीर शेख व सहकाऱ्यांनी रुग्णालयात धाव घेत गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन देत नातेवाईकांची समजूत घालत उत्तरीय तपासणीसाठी राजी केले.